रोलिंग करणार आहे, रोलिंग.
हो का, मागा चालू आहे, रोलिंग चालू आहे.
रोलिंग
जेवायला सुट्टी झाली, त्याच्यामुळे थांबलेले.
आहे. कौन कहता है आसमां में सुराग नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यार. या दुनियात अशक्य काहीच नाही, फक्त तुमचे प्रयत्न प्रामाणिक असायला हवेत. याच पंक्तीप्रमाणे आपण जो narayandoho ukkadgaon road आहे त्याचा मी 2 दिवसापूर्वी video टाकला होता. त्यामध्ये जो road आहे जुना, त्या जुन्या रोडवरती जी काही कार्पेट लेअर केली होती ती एवढी पातळ झाली होती तर ती पूर्ण उडून गेली होती. आणि पुन्हा आपण त्यावेळेस जे काही नगर तालुक्याचे उपअभियंता आहेत यांना सूचना केल्या त्या, ते स्वतः या रोडवरती आलते. आणि आज 2 दिवसानंतर ज्यावेळेस पावसाचं वातावरण हटलं त्यानंतर आज संबंधित ठेकेदारांनी नगर तालुक्यातला जो ukkadgaon narayandoho road आहे या रोडवरती कंट्रॅक्टर एजन्सीचे सुपरवायझर इंजिनियर आहेत, अभियंते, ते आपल्याला सांगतील की आपण काय केलंय.
त्याच्यावर सर आपण पहिले 10 पहिले 20 एमची लेअर केली होती.
तुमचं हे काढा. हां,
आता आपण याच्यावर परत 10 एमची केली.
पहिले 20 mm केली होती आणि आता आपल्याला हे नवीन लेअरचं जे काम आहे त्याच्यावरती हे मटेरियल टाकत आहेत.
पहिली, हा 20.
आणि संबंधित उपअभियंता नगर तालुका सार्वजनिक बांधकाम विभाग यांना आपण कडक शब्दात सांगितल्यानंतर त्यांनी तातडीने यावर कारवाई करत हे पूर्ण नवीन आपण डांबरीकरण लेअर पाहतो ती तिचं काम सुरू आहे. जवळपास या ठिकाणी संबंधित कंत्राटदार एजन्सीने या ठिकाणी 1.5 किलोमीटर कार्पेट डांबरीकरण हे डबल केलंय. हे फक्त मला वाटतं की सर्व म्हणजे आपण सर्व जागृत झाल्यामुळं या ठिकाणी हे सर्व आपल्याला पाहायला मिळतंय की काम पुन्हा होऊ शकतं, फक्त आपली जागरूकता आवश्यक आहे. धन्यवाद.